एटीव्ही न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात आदिवासी न्यूज वार्ता मध्ये परिसरातील क्रीडा, शैक्षणिक, राजकीय व इतरही घडामोडी. आता पाहुयात सविस्तर वृत्त. आदिवासी न्यूज वार्तासाठी नंदकुमार तोटेवाड.
च्या किनवट तालूक्यातील परोटी तांडा येथे अरविंद प्रेमसिंग आडे या नावाचा मलेरियाचा पेशंट आढळून आल्याने नांदेड जिल्हा आरोग्य विभागाच्या जिल्हा आरोग्य अधिकारी संगीता देशमुख यांनी परोटी येथे प्रत्यक्षपणे भेट देऊन आरोग्य उपकेंद्राची पाहणी केली आहे. या प्रसंगी जिल्हा आरोग्य अधिकारी संगीता देशमुख यांनी मलेरियाचे लक्षण आणि हा आजार कसा उद्भवतो, त्यावर उपाययोजना काय केल्या पाहिजेत असे सांगून हा आजार घरातील दुसऱ्याला कुणालाही होऊ नये यासाठी आपण कशी काळजी घेतली पाहिजे यावर सल्ला देत कर्मचाऱ्यांनी गावात मलेरियाविषयी जनजागरण करावे अशा सूचना या प्रसंगी त्यांनी कर्मचाऱ्यांना दिल्या. तसेच अरविंद प्रेमसिंग आडे या मलेरिया पेशंटची अस्थायीपणे विचारपूस करून पेशंटची मलेरिया तपासणी करून वेळेवर गोळ्या घेण्याचा सल्ला मलेरिया पेशंट अरविंद प्रेमसिंग आडे यांना यावेळी दिल्या. यावेळी इस्लापूर प्राथमिक आरोग्य केंद्राचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर निकम, आरोग्य समुदाय आरोग्य अधिकारी विलास बाशेट्टी, आरोग्य सेवक सुरेश राठोड, अजय चव्हाण, रजनीकांत, आरोग्य सेविका सिंधुताई राठोड, आशा वर्कर सरस्वतीबाई तोटावाड यांच्यासह आरोग्य कर्मचारी हे उपस्थित होते.
अरविंद प्रेमसिंग हा हैदराबादला काम करत होता. तर ह्याच्यामध्ये काय की पंधरा तारखेला ह्याला आपल्याला सर सर्दी, ताप आणि सिव्हिअर डोकं दुखायला, थंडी वाजून ताप आणि हे शक्यतो आपल्याला मलेरियाची लक्षणं आहेत. तर आपल्याला पाहायला गेलं तर मागच्या तीन वर्षामध्ये नांदेड जिल्ह्यामध्ये एकही मलेरियाची केस नव्हती. पण आमच्या एमपीडब्ल्यू डी राठोडनी सर्वे केला, त्याला ते लक्षणं जाणवली की संशयित मलेरियाची लक्षणं आहेत. तर त्याने आपल्याला आरडीके आरडीके किटने त्याचं ब्लड सॅम्पल टेस्ट केलं. त्याच्यामध्ये त्याला संशयित आपल्याला मलेरिया पॉझिटिव्ह वाटला. मग आमच्या कर्मचाऱ्यांनी त्याचं बोटावरचं रक्त घेतलं, आपण त्याला ब्लड स्मेअर म्हणतो. ब्लड स्मेअर घेतलं आणि आमच्या लॅब टेक्निशियनने ते तपासलं आणि आपल्यामध्ये कन्फर्मेटिव्ह पीव्ही मलेरियाची केस पॉझिटिव्ह निघाली. आता हे इन्फेक्शन आपलं नाहीये, आपलं इन्फेक्शन नाही, कारण ह्याला इन्फेक्शन कुठलं झालं की हैदराबादला जिथे तो काम करतो तिथला तो इन्फेक्शन आहे. तरी आपण या व्यक्तीला काय के- म- मुलाला काय केलं की आपण सॅम्पल घेतलं, मलेरिया पॉझिटिव्ह कन्फर्म निघाला, तर याला आपण पीव्हीची ट्रीटमेंट दिली, म्हणजे याला आपण क्लोरोक्विन दिल्या. त्या दिवशी त्याला तीन दिवस दिल्या, पंचवीस milligram per K G of body weight. आणि आपल्याला प्रायमॅक्विनच्या आपण त्याला गोळ्या ह्या चौदा दिवस आपण त्याला गोळ्या देणार आहोत. आणि चौदा दिवस गोळ्या त्याला दिल्यानंतर परत त्याचा आपण सॅम्पल तपासणार आहे की मलेरियाचे जंतू आहेत का नाही. तर याच्यामध्ये आपण प्रिव्हेन्शन साठी काय करतो, कॉन्टॅक्ट ट्रीटमेंट. कॉन्टॅक्ट म्हणजे कसं की जे आपल्या घराशी कॉन्टॅक्टमध्ये येतात, आई वडील असेल, भाई बहीण भाऊ असेल, आजी आजोबा असेल, त्याचा आपण कॉन्टॅक्टचं ब्लड स्मिअर करतो.
आणि ते आपण तपासू की त्यांना ह्याचं काही इन्फेक्शन झालंय का. आणि मास कॉन्टॅक्ट मास घेतो आपण. मास म्हणजे कसं की जवळजवळ त्या पाच किलोमीटर अंतराचे एक शंभर दीडशे लोकांचा आपण सॅम्पल घेतो. ते आपण ह्यांनी एकवीस लोकांचे घेतले, पण आपण त्याला सूचना दिली की दीडशे लोकांचं कमीत कमी दीडशे ब्लड स्मेअर सॅम्पल घ्या. आणि तसं थोडंसं याला पाहिलं तर आपल्याला हिस्ट्री काय आहे की बॉडी एक आहे, अंग दुखते त्याचं, म्हणजे अंगदुखी आपल्याला कसं की डेंग्यू मध्ये पण त्याची लक्षणं आहेत आणि फिवर आहे आणि हेडेक पण त्याच्यामध्ये आहे. तर आपण काय करतो की डेंग्यूसाठी पण त्याला सिरम सॅम्पल आपण आज घ्यायला सांगितलंय. म्हणजे डेंग्यूचं मिक्स इन्फेक्शन असू शकतो. आणि आपण तसं भागामध्ये पाहिलं थोडे डेंग्यूचे आपल्याला आळ्या दिसल्या, त्याच्यामध्ये एडिस इजिप्ट नावाच्या ज्या आळ्या आहेत त्यामुळे आपण पाहिल्याच ठिकाणी. आणि जे गटरीमध्ये पाणी साठलं होतं, आद आदरणीय सरपंच साहेब पण आमच्याबरोबर होते, त्या गटरीमध्ये आपल्याला आळ्या डेंग्यूच्या दिसल्या, ते आपण त्यांना सूचना दिल्या की त्याच्यामध्ये जळकं ऑइल टाका आणि ते वाहतं करा म्हणून. आणि आपण डेंग्यूच्या प्रिव्हेन्शनसाठी आपण काय करतोय की ह्याला कदाचित मिक्स इन्फेक्शन असल्यामुळं प्रिव्हेंटिव्ह मेजर म्हणून आपण इंडोर फॉगिंग घेतोय. सरपंच साहेबांना आपण सूचना दिल्या की आज ते इंडोर फॉगिंग म्हणजे घरामध्ये दूर फवारणी करायची. दूर फवारणी केल्यामुळे काय होतं, जे घरामध्ये आपले डास थांबलेले आहेत ते संध्याकाळी सहा वाजता थांबतात आणि ते सहा वाजता आपण इंडोर फॉगिंग करणार आहे. घरामध्ये फॉगिंग करायचं, माणसं वगैरे बाहेर ठेव काढायची, खायचं प्यायचं झाकून ठेवायचं, म्हणजे की आपल्याला त्या आळ्या त्याच्यामध्ये मरून जातात इंडोर जे आहे ते. आणि आपण उद्याच्या आपल्या एमपीडब्ल्यू जे सहा आहेत पीएससी मध्ये, त्या एमपीडब्ल्यूच्या आपण ड्युट्या लावून त्याला घरोघरी कंटेनर सर्वे करणार आहे. घरोघरी कंटेनर सर्वे आपण करणार, त्याच्यामध्ये आपण त्याच्यामध्ये फ्रीज बघणार आहे, कूलर बघणार आहे, टायर्स. आता काल पाऊस येऊन गेला, पडू पडलेला आहे, पाऊस पडत आहे, तर त्या टायरमध्ये पण आपल्या आळ्या होण्याचे चान्सेस नाकारता येत नाही. किंवा जे भंगार साहित्य असेल आणि जिथं आपल्या भागामध्ये नवीन बांधकाम चालू आहे, नवीन बांधकाम म्हणजे कसं आहे की त्या बांधकामामध्ये आपल्याला जे पाणी साठवतो आपण मारण्यासाठी, तर त्याच्यामध्ये आपल्याला आळ्या होण्याचे चान्सेस जास्त आहेत, ते पण आपण ते बांधकाम बघायला सांगितले. गटारी आपण वाहत्या करणार आहोत. आणि जे आउट जे आहेत लोकांना सर्दी, ताप, खोकला, फिवर, फिवरच्या पेशंटचा बीएस आणि डेंग्यूसाठी सस्पेक्टेड म्हणून आपण त्याचं सिरम सॅम्पल घेणार आहे. आपलं डॉक्टर जे आहेत ते पण डॉक्टर इथं आपले ओपीडीला असतील. आपण सरपंचांना सूचना केली की जर काही तर लोकांना सर्दी, ताप, खोकला वाटतात या लोकांनी तर पाठवा, आपण त्यांना ट्रीटमेंट देणार आहोत. आणि बाकीचे जर काही वाटले आपल्याला सॅम्पल वगैरे आपण त्या ठिकाणी रेफर करणार आहोत. आणि ह्याला गोळ्या जी आपण देणार आहे पेशंटला, गोळ्या आमचा एमपीडीओ रोज चौदा दिवस खाऊ घालणार आहे. कारण आपल्याला अशी ट्रीटमेंट आहे की गोळ्या बांधून द्यायच्या नाहीत किंवा त्याच्या हातात द्यायच्या नाही, आपण त्याला जेवण केल्यानंतर त्या गोळ्या खाऊ घालणार आहे. आपण त्याला फॉलोअपसाठी आपण ठेवणार आहे. बाकीचं पण त्याचं सीबीसी, ब्लड वगैरे आपण त्याचं एक्झामिनेशन करणार आहोत. आणि ह्यांना आपण डॉक्टरना सांगितलं की आरोग्य शिक्षण द्या. आणि जे आता शाळा उद्या सुट्टी असणार आहे, पण सोमवारी तीन अंगणवाड्या आहेत, एक शाळा आहे, तर शाळेमध्ये आरोग्य शिक्षण द्यायचं. आरोग्य शिक्षण म्हणजे का जर कोणाला सर्दी, ताप, खोकला असला, थंडी वाजून ताप येतोय, डोकं दुखते, अंग दुखते, तर आपल्याला डॉक्टरशी संपर्क करतील आणि आपण त्या मुलांना उपचार करणार आहोत. आणि आपण मी अशाही सूचना दिल्या की आता आपण इथं आहोतच, आपण ज्याची सिकल सेलची तपासणी करून घेऊ की सिकल सेल लोकांना काय आहे का, असेल तर आपण त्याला काउन्सिलिंग करू आणि त्याच्या फॅमिलीची पण आपण परत तपासणी करणार आहोत.